Bharatiya Janata पार्टीकडून वारंवार राजेंद्र गावितांना विरोध होतो, या विरोधामागचा काय कारण?
नाही, भारतीय जनता पार्टीकडून राजेंद्र गावित यांना वैयक्तिक विरोध नाही आहे, हे पहिला तुम्ही लक्षात घ्या. आम्हाला वैयक्तिक विरोध नाही आहे, आमचा सर्वसामान्य लोकांची काय भावना आहे ती आम्ही प्रदेशाध्यक्षांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि इथे कमळ या चिन्हाला खूप डिमांड आहे. इथे कमळ या चिन्हावर वोट करणारे वोटर्स भरपूर आहेत. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मानणारा वर्ग मोठा आहे.
पण उमेदवार कोणी असो, भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती जर त्याला निवडून यायचं आहे तर सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहे.
आज आम्ही जे बूथ प्रमुख, बूथ व्हायरस, जे आम्ही तन मन धन लावून जे काम करतोय, या कामाला आम्हाला कुठेतरी पावती मिळावी म्हणून आम्हाला बीजेपीचा कॅन्डिडेट हवा आहे, एवढीच आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची, सगळ्या यांची इच्छा आहे.
top 10 महाराष्ट्रामधून मी दीपक कोटेकर. 2024 पालघर जिल्ह्याची लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये उमेदवार घोषित होत नाही. आज भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी एक पत्रकार परिषद बोलवली. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालं. या उद्घाटनाला स्वतः मंत्री रवींद्र चव्हाण आले. जाणून घेऊ आपल्या सोबत यावेळेला अधिकाऱ्यांच्या सगळ्या विषयावरती काय म्हणणं आहे, कारण आपण जर पाहिलं तर गेल्या दोन निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या युती सरकारचा या ठिकाणी दणदणीत विजय झाला होता. दोन्ही ट्रम्प जे राजेंद्र गावित आहेत ते उमेदवार होते. भारतीय जनता पार्टीकडून राजेंद्र गावितांचा विरोध होतोय, तरी देखील मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सावध भूमिका घेतलेली आहे. असं असताना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या मनात काय खतखत आहे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. सर, तुमचं नाव सांगा.
महेश सरवणकर, वसई रोड मंडळ अध्यक्ष.
आज कार्यक्रम आहे आपला. आज तुम्हाला शुभेच्छा की तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं, परंतु कुठेतरी चिंतेचा विषय हा आहे की भारतीय जनता पार्टीकडून वारंवार राजेंद्र गावितांना विरोध होतो, या विरोधामागचा काय कारण?
नाही, भारतीय जनता पार्टीकडून राजेंद्र गावित यांना वैयक्तिक विरोध नाही आहे, हे पहिला तुम्ही लक्षात घ्या. आम्हाला वैयक्तिक विरोध नाही आहे, आमचा सर्वसामान्य लोकांची काय भावना आहे ती आम्ही प्रदेशाध्यक्षांपर्यंत पोहोचवलेली आहे. आणि इथे कमळ या चिन्हाला खूप डिमांड आहे. इथे कमळ या चिन्हावर वोट करणारे वोटर्स भरपूर आहेत. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना मानणारा वर्ग मोठा आहे. मग त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीला ही सीट मिळावी याच्यासाठी आम्ही प्रदेशाध्यक्षांना विनंती केली आहे की ही सीट जी आहे ती कमळ या चिन्हावर निवडणूक जर लढली तर इझिली आपण निवडून येऊ शकतो.
कमल या चिन्हावरती निवडणूक लढवावी असं मत भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं योग्य मत आहे, कारण कुठे ना कुठेतरी देशामध्ये प्रधानमंत्र्यांचा काळ चालतोय तो स्वाभाविक आहे. कमल चिन्ह असेल तर जो विजय आहे तो सोपा होण्याची शक्यता आहे. राऊत साहेब, तुम्हाला काय वाटतं, कुठेतरी निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे परंतु अजूनपर्यंत उमेदवार घोषित होत नाही, काय कारण आहे याच्या मागचं?
उमेदवार घोषित होणार लवकरात लवकर.
पक्षश्रेष्ठी तो निर्णय घेणार आहेत. पण उमेदवार कोणी असो, भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती जर त्याला निवडून यायचं आहे तर सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि महायुतीमधला जो कोण उमेदवार देणार त्याला आम्ही बहुसंख्य मतांनी निवडून देणार. आणि पालघर जिल्ह्यामध्ये हा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा निवडून येणार.
पालघर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार निवडून येणार असं भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. सर, तुमचं नाव सांगा.
कल्पेश नाईक, जिल्हा सचिव. भारतीय जनता पार्टी हा पालघर जिल्ह्याचा पहिल्यापासून गड राहिलेला आहे. आज आम्ही जे बूथ प्रमुख, बूथ व्हायरस जे आम्ही तन मन धन लावून जे काम करतोय, या कामाला आम्हाला कुठेतरी पावती मिळावी म्हणून आम्हाला बीजेपीचा कॅन्डिडेट हवा आहे, एवढीच आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची, सगळ्या यांची इच्छा आहे.
राजेंद्र गावितच जर उमेदवार असतील आणि कमल चिन्ह असेल तर आपल्याला वाटत नाही लढाई सोपी होईल?
बीजेपीच्या चिन्हावर कुठलाही माणूस आम्हाला तुम्ही दिला, आम्ही त्याचा स्वीकारार्थ आहोत. आम्हाला बीजेपीच कॅन्डिडेटचा माणूस या पालघर जिल्ह्यामध्ये हवा आहे. तो राजेंद्र गावित असू द्या, आणखीन कोणी असू द्या, आम्हाला त्यांचा पाठिंबा राहील.
आपण जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे? कुठेतरी जो Palghar Loksabha जागेचा जो महायुतीतून तिढा आपल्याला सुटताना दिसत नाहीये, तो कुठेतरी तिढा सोडवण्यासाठी मंत्री रवींद्र चव्हाण हे प्रयत्न करतात. असं असताना येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी विरुद्ध बहुजन विकास आघाडी विरुद्ध महाविकास आघाडी अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टी आपल्याला ऍक्शन मोडवरती आलेली दिसते. Top 10 Maharashtra news, Vasai-Virar.